नमस्कार पाहुणे, माझं नाव श्रीपती वाटलावे.
होय हो दादा, ती मला ती मध्ये स्थळ आलं तर त्याचं काय झालं?
अरे गोट्या, तुझा फोटो बघून ती पोरगी ऍडमिट झाली दवाखान्यात.
काय रा दादा, चेष्टा करताय माझी?
मग काय तर.
बरं जाऊ द्या दादा, ती ऍडमिट तर ऍडमिट, ह्याचा स्थळाचा नाही काय आपल्याला उपयोग. पण तुम्ही ती मध्ये मध्ये दुसऱ्या स्थळाचा काहीतरी विषय बोललेला घरात बघा.
हो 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 आहे की दुसरं स्थळ, बघू आपण दुसरं. भरपूर स्थळ आहेत आपल्याकडं, काळजी करू नको तू गोट्या, आपण दुसरं स्थळ बघू.
मग मग कधी जायचं बघा?
जाऊ की दोन दिवसांनी जाऊ.
दोन दिवसांनी नक्की का?
हो हो नक्की जाई, नक्की जाई.
नक्की ना?
हा हा नक्की नक्की, हो जा जा जा.
जाऊ का मग मी?
गोट्या यार, काय लय खुश खबर मिळाली काय?
मग लय खबर खुश खबर मिळाली, आनंदाची बातमी मिळाली, आनंदाची.
होय का? होय.
मग
आईला मग लय जोरात काम आहे मग.
जोरात काम म्हणजे उद्या पोरगी बघायला जायचंय मला.
होय.
हा, मग त्यामुळे तर खुश आहे एवढा.
आला का लाका लाका लाका, मग आनंद झाला गेला का?
हा, मग
कॉंग्रो कॉंग्रो कॉंग्रेचुलेशन.
अहो काय काँग्रो काँग्रो, सरळ कॉंग्रॅच्युलेशन म्हणा की.
अभिनंदन अभिनंदन.
हा अभिनंदन, thank you.
काय यावं पार्टी मग कशी?
हा देव की लग्न जमले, अहो, अजून जायचंय बघाय, मोडा घालू नका, बघा जायचंय अजून.
होय का? बर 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 बर, चांगलं.
जाऊ जाऊ का, मला अजून खुश खबर द्यायची आहे.
हा, चालतंय चालतंय, ठीक ठीक.
हा
अध्यक्ष, अहो ते पोराला थळ बघायला गेलेला पाहुणा तर त्याचं काय झालं?
ते आपलं पहिलं कॅन्सल झालंय, दुसरं स्थळ बघायला जायचंय. मग येत आहे का तुम्ही?
येऊ ना.
बर बर, मग तसा मी फोन करेल तुम्हाला, मग जाऊ.
चालेल चालेल,
बर बर. सावकार, पोरगी बाय नक्की येणार ना तुम्ही?
बोला की. अहो नक्की येऊ की हो, त्याची काय अडचण नाही.
बर बर.
चालतंय चालतंय, कधीही सांगा, कधी बी या.
हां हां हो, येऊ का मग मी? हा हा.
बघतोच आता कसं पोराचं लग्न जमतंय ते.
हे स्थळ बघाय आपल्याला ना गावातली चार पाच माणसं घेऊन जायला लागतील. सावकार, वायरमेन येतात का काय आपण बघू.
त्या वायरमॅनला विचारा स- दादा तुम्ही, सावकारांना अजिबात नाही. त्यांनी मागच्या बारीला खोडसाळपणा केला, त्या पाहुण्यांनी आपल्याला हाय तसं हाकलून दिलं घरातनं, बघितलं ना?
का
त्यामुळे सावकारांना नको, ते वायरमॅन बघा.
नाही, हे मी बघतो सावकारांचं काय करायचं ते.
नको दादा सावकार.
अरे तू काळजी करू नको, मी बघतो सावकारांचं काय करायचं.
मग तुमच्या आईने बघा, मी सांगायचं काम केलं.
हां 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 बरं बरं.
वायरमन,
हा, बोला की सावकार.
अहो आपल्या दोघांना मिळून काम करायचं.
होय का? क- काय काम आहे?
हो, आणि त्या अध्यक्षाच्या पोराचं लग्न मोडायचं आहे.
अहो एखाद्याचं जमतंय तर जमू द्या, कशाला मोडताय?
अहो काय सांगायचं, अध्यक्ष चांगला माणूस आहे.
अहो हाय पण हे लग्नाचा काय संबंध आला ह्याच्यात?
पोरगं लय खराब आहे हो.
अहो असू द्या की, एखाद्याचं चांगलं होत असलं तर आपण कशाला त्याच्यात खोडा करायचा?
आपण कुठं खोडा करतोय, पण म- पोरगा नाही बरोबर बघ.
आयला मग बघा बघा तुमचं काय करायचं तुम्ही तुमच्या पैसे मग बघा तुम्ही काय करायचं तुम्ही.
त्याच्यामुळे एवढं काम करायचं आहे आपल्याला. हा
तुमचं तुम्हीच करा मग, आम्ही काय येत नाही तुमच्या बरोबर.
ठीक आहे.
आईला तो ओंकार दिसतोय. अरे काय बारक्या पोरागात खेळत बसलंय. तर माझं काय चाललंय, पोरगी बघायला जायचंय मला. अरे ओंकार, तो काय येडा बिडा आहे काय?
काय रे, काय झालं?
इथं माझं काय चाललंय, तो बारक्या पोरागात खेळत बसलाय. काय वाटतंय का तुला?
अरे खेळायचं वय आहे माझं.
अरे लका उद्या पोरगी बघायला चाललोय लका मी पार.
कोणाला?
गावातली सगळी मोठी माणसं चालल्यात माझ्यावर.
तुला पोरगी बघायची वय?
मग तुला तर काही विषयच माहित नाही वय.
नाही.
अरे काय लका मित्र आहे का कोण आहे तू? बरं ऐक की, उद्या गावातली सगळी मोठी माणसं स्थळ बघायला चाललोय आम्ही, दादा आम्ही सगळी.
काय?
मग माझ्याबर एखादा मित्र नको वय, तू येतोय का?
नाही बाबा, मला उद्या काम आहे.
अरे काय काय वागतोय लका?
तुमचं तुम्ही या जाऊन बाबा. गेल्या वेळेस त्या सावकाराने मार खायला लावला असता, त्यामुळे मी नाही येत.
अरे यंदा दादा आहेत की आपल्या बर, दादा करणार हँडल सगळं. मी माग मागाशी चौकशी करून आलो दादांपासून.
ऐक की, ते गावात मोठी माणसं घेऊनच जा, काय माहिती मला काम आहे बाबा.
अरे मी पण नको म्हणत होतो सावकारांना राव.
मग
दादा आहे का नाही त्याला मी काय करायचं?
चालतंय, असू दे. बघून झालं का नाही स्थळ, मग तुम्हाला या सांगा काय झालं ते.
काय नाही, माझ्याबर यायचंय तुला, तसलं काय सांगायचं नाही.
नाही बाबा, मी नाही येणार.
बघा ओंकार, परत म्हणायचं नाही मला नेलं नाही ना अमुक नाही तमुक नाही.
काय नाही म्हणा, बिंदास बघून या, काय म्हणत नाही मी.
जाऊ का मग?
चालतंय, जा.
हा.
काय घेणार?
काय ओंकार?
काय ना बघा, आत्ता चालू आहे तुमच्याकडे.
अरे आताच बसलेलं सावकार गेले आहेत ना, गप्पा मारत बसलेलं.
काय म्हणत होत?
चाललं होतं त्याचं काहीतरी.
मी काय म्हणतोय, आता सावकार अध्यक्षाच्या पोराला पोरगी बघायला जाणार.
हा. हा बरोबर आहे.
तर मला तर काय वाटतंय, शंभर टक्के कार्यक्रम मोडणार.
कस काय?
मला अंदाज खराच लागतो, कधी अंदाज खोटा लागत नाही. तुम्हाला काय वाटतंय?
आणि तुला पण माहिती झालं होय. आता ते विषय चाललेला, ती पण म्हणत होता मी अध्यक्षाच्या पोराचं लग्नच मोडून टाकणार आहे.
बघा, ते असलंच बोलतं, मग ते मग ते काम फिक्सच करतं तसं.
अहो मला पण म्हणलं चला, म्हणलं नको बाबा, एखाद्या जमत असलं तर जमून दे, पण नको असं काय कराय.
काय गरज आहे का? एखाद्या चांगलं होत असलं तर होऊन द्यायचं.
बरोबर आहे, पण हा एवढा मला काय वाटतंय, सावकाराचा एवढा दरारा आहे का पण
तुम्हाला काय वाटतंय आता ते गेल्यावर काय होईल? काय माहिती आता.
ते मोडेल का तसं करेल का?
नाही राव, आपल्या ना तुम्हाला काय वाटतंय पण?
ते गेलंय बाबा, आता काय माहिती आता मला. सावकाराचं चाललंय बाबा ते मोडायचं.
कसं आहे माहिती आहे का, ती त्याचं कसं आहे, काम करायचं माहिती फिक्सच काम करतं.
हम्म.
मॉडेल बी लय येडा माणूस आहे ती.
असेल बाबा तसं काय, आपल्याला काय ते काय त्यांचं ते बघल, आपल्याला काय करायचं.
चालतंय चालतंय.
चालतंय.
ए सोट्या इकडे
अरे अण्णा सोट्या नाही नाव माझं, गोट्या नाव आहे.
इकडे सोट्या इथं बस आहे. तुला सगळे सोट्याच म्हणतात.
सोट्या नाही म्हणत अण्णा, गोट्या म्हणतात.
मी पण एकटं तुला सोट्याच मानणार.
तू सोट्या म्हणणार का?
हा
तू एकटा म्हणल्यावर मला काय फरक पडत नाही, पण तुझ्यामुळं नाही कोण म्हणत सोट्या मला तुझ्याशिवाय.
अख्खा गाव पण म्हणताय की सोट्या.
पहिल्यांदाच ऐकतोय तू सोट्या म्हणतोय मला, सगळे गोट्या म्हणतोय. होय राणा, ते विचारू का
बोल. अच्छा.
की तुझ्या गावातल्या लपड्याचं काय झालं?
म्हणजे त्यासाठी मी इलेक्ट्रॉनिक इंजिनियर केलं आणि ती वायरमॅन पळून गेली.
वायरमॅन बरंच पळून गेली बाई. अरे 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 अरे, मग काय त्या इलेक्ट्रॉनिक काय काय म्हणतात, कुठला ट्रेड आहे, काय त्याचा उपयोग झाला?
काय झालं? इंजिनियर केला,
इंजिनिअरिंग काय उपयोग झाला?
काय उपयोग नाही झाला,
म्हणजे जिच्यासाठी तू केलं तीच पळून गेली वायरमॅन बरं, मग काय उपयोग तुझा ते शिकले आता?
काहीच नाही.
बरं झालं विचारलं, डोक्यात आलं, भेटला नाही का तू? पण होय राहणार आता तुला तर काय कामच नाही, मग काय दुसरं?
हां, चांगलं आहे.
हा मग तू मस्त मध्ये एक झाड बघ तिथंच बस, काय तुला काम आहे दुसरं?
होय रे, ते वायरमॅनला कसं राहणू?
हा काय कशाला हाणायचंय कोणाला, मग काय सांगतोय, मस्त एक झाड बघ आणि झाडाखाली निवांत बस.
वायरमॅनला कसं आणू ते सांग.
ते मला नाही काय माहित वायरमॅनला तुझं तू बघ.
का
मी सांगितलंय ना, मस्त मध्ये एक झाड बघ आणि निवांत बस, काय काम राहिलंय तुझं?
चालतंय.
झालं जी काम होतं ते तर नेलं दुसऱ्याने.
तुला जर कोणी विचारलं, अण्णा माझ्या झाडाखाली बसला,
हा बर सांगतो की, कुणी विचारल्यावर म्हणतो अण्णा बसला झाडाखाली, कुणी पण विचारल्यावर सांगायचं ना तसं चालतंय.
कोणी पण.
सावकार हो, काही पाहुण्याचं घर आहे.
बर बर, चालतंय चालतंय, ठीक आहे.
हा, आणि तू मध्ये मध्ये काय लय बोल नको, काय करायचंय मी सगळं बोलतो.
बर हो दादा, मी काय म्हणतोय, पोरगी बघून डायरेक्ट निघू आपण.
अरे एवढी का गडबड करतोय? पोरगी तुला बघायची का मला बघायची?
मलाच बघायची पण नाही म्हणलं होतं ना.
गडबड करू नको.
बर
हे रात जायचंय का नाही? कुठपर्यंत थांबायचं इथं? चला की आत.
चला चला.
राम राम पाहुणं.
राम राम.
हो दादा, मला तर वाटतंय आपली इथंच वाट लागणार आहे.
गप बस तू, मध्ये मध्ये बोलू नको. नमस्ते, आमचं आडनाव वाट लावून घेणे.
पाहुणं आपलं आडनावावरून चांगलं यमक जुळतंय, आपलं काय जुळवून घेऊ. फक्त आता एक तुम्हाला सांगायचंय, पोरगी आमची पुण्याला सर्व्हिसला आहे, जॉब करते, तर मुलाचा आपण फोटो पाठवू.
पण होय मामा, मी काय म्हणतोय, माझा लगेच फोटो काढून पाठवा गेले की मुलीला.
चालतंय की मग, तर चांगलंच होईल, लय हुशार आहे तो.
पाहुणं मुद्द्याचं बोला की जरा.
चालतंय की, बोला.
मुलगा कमावत आहे, तुमची मुलगी आमच्या द्यायला काय अडचण नाही.
हम्म.
काय बरोबर आहे का नाही सावकार?
हो बरोबर आहे, चालतंय चालतंय, काय अडचणच नाही, देऊन टाका मुलगी.
बरं.
हं? ठीक आहे,
चालतंय की मग जमवून टाकू आपलं मग लग्न.
चालेल, मग आम्ही पुढच्या बैठकीला आल्यावर अं, करू सगळा निर्णय फायनल.
चालतंय चालतंय.
चालेल, येऊ का मग आम्ही?
हां
अ पाहुणे येऊ का?
हां, जाऊ जाऊ, सावकाश जाऊ.
हो.
बसा पाहुणं, काहीतरी सांगायचं तुम्हाला थोडं जरा.
चला बसा की. सांगा मग बरं होईल, काय सांगताय ते बघा.
हो हो चालतंय ना.
काय सांगताय?
हो दादा, सावकार का अजून बाहेर येणार का?
काहीतरी चाललं असेल त्यांचं.
कशाचं काय चाललं असेल? मी तुम्हाला तिथंच म्हणलेलं पहिल्यांदा, सावकाराला घेऊ नका. त्यांनी पहिलंच लग्न असं मोडलंय, पहिलं पण लग्न असंच मोडलंय त्यांनी. दुसऱ्या लग्नात काहीतरी गोटमेळ करत असेल आतमध्ये. तुम्ही ऐकलं नाही माझं, तुम्ही काय म्हणला माझं मी सांभाळून घेतो. दारू बिरं लावून आता काय बोलत असाल आपल्याला काय माहिती आता इकडे.
हम्म, तेवढं बी आहे.
पाहुणं तुम्हाला काय सांगायचं ते सांगू का?
हम्म. सांगा की.
अहो ते पोरगं नुसतं दिसायला चिकणं बिकणं आहे, काय काम धंदा काय करत नाही, आई बाबा जेव्हा बसून खातंय, कशी पोरगी देणार तुम्ही त्याला?
हम्म. काय उपयोग आहे मग त्याचा? अवघडच आहे जरा मग. तुम्हाला बरं माहीत झालं ते.
अहो माहिती आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं ना. बघा बाबा तुमचं तुम्ही ठरवा.
असं आहे काय? नाही नाही, बघू आपण निर्णय वेगळा करू काय.
चालतंय चालतंय, ठीक.
हम्म? हा. मग तुम्ही सांगितले तर नाही देत आपली पोरगी तिकडे. काय आपलं नाही, तुमचं नाही नाव सांगणार, पण आता नसते रस्त्याला गेली, आता मी लगेच सांगतो त्यांना नाही म्हणून.
माझं बीजं नाव सांगचाल नाही तर. हो
हो, जमायचं नाही आपलं काय ते.
चालतंय, ठीक आहे, चालतंय चालतंय, सांगून टाका.
हां, काय करायचं उगाच.
चालतंय चालतंय.
चला मग.
चला पाहुणा,
हा, चला चला चला.
मी बी येतो मग, चला.
हा हा.
तुम्ही म्हणायचा.
आल्या सावकार, चला आता.
चला आता.
हा बा, जरा मला सांगायचंय तुम्हाला, आमची पोरगी तुमच्या देणार द्यायचीच नाही.
काय हो पाहुणं? का हो, काय झालं?
नाही द्यायचीच नाही, जमायचीच नाही तुमचं नाव.
अहो पाहुणं काय झालं?
नाही नाही, जमायचीच नाही. हा.
अहो पाहुणं थांबा की.
अजिबात जमायचं नाही तर.
अहो ऐकून तर घ्या.
नाही.
ऐक.
सगळं तुमच्यामुळेच झालंय. तुम्हाला म्हणत होतो नका आणू ह्यांना, तुम्ही काय ऐकलंच नाही.
अध्यक्ष समजून सांगा, नाही तर काय सुद्धा घडू शकताय.
अहो तुमची नाही काय चूक, आमची चूक आहे. तुम्हाला आणलं ते आम्ही इथं, तुमच्यामुळे सगळं लग्नाचा कार्यक्रम मोडला आमचा.
तेच हे वाक्य तिथं बोलला असतं तुम्हाला दोन, पण मी तुम्हाला दोन तीन वेळा म्हणलं ह्यांना नको, ह्यांना नको, तुम्ही पुढं
मला काय माहिती ते असला गोळ करतील म्हणून.
अरे मग काय करणार तू आमचं?
घालून आणलं. आ तुम्ही नाही काय करणार, तुम्ही आमचं केलंय वाटोळ.
काय करणार आहेत मग? काय केलं वाटलं?
मागच्या लग्नाला तुम्ही असंच केलं.
बिघडलं का काय?
आ
मागच्या लग्नाचं काढलंय आता, त्या आताच्या लग्नाचं बघ पाहुण्यांनी काय सांगितलंय ती
गाड्या लावताय वय. हा आतमध्ये दार लावून काय करत होता?
नाही म्हणून सांगितलंय पाहुण्यांनी. आहे का तुमची लायकी?
गाडी पळवा पळवा.
आईला उगच असं केलं गड्या, माझी गाडी सुद्धा पोरांनी नेली का? नसतं केलं तरी बरं झालं असतं. ए भैया, ए अरे थांब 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 थांब, मला येऊ दे लागा, मला काय वाहन नाही लागा, थांब लागा, थांब थांब थांब.